Korun be dinmo कला दहा जण समाजाचा जागोर वार्शीक प्रमाणे या मे महिन्याच्या पहिल्या शेनवार आमचा जाता ओके सो किं तुमच्या जागराची खासियत किती असते अशी खासियत अशी म्हटल्या एक वेल डिसिप्लिन्ड असा तू आता फाटली किती वर्षा हातून पार्टिसिपेट जाता ऑलमोस्ट हा बारा वर्षा झाली हा हे असता माझ्या पहिली माझ्या काका नसता माझ्या काका पहिले हे सॉंग जे माडेचे हा नसता ते माझे आजून असताना वर्सान वर्स आम्ही हो एक प्रयत्न करता की आम्ही कसे जातं ही सॉंग आम्ही आमच्या कडेन आयकल्ली आश्लेली खूप रिटर्न खूप शेशले आयकल्ले असल्या केन्ना केन्ना केना शब्दांचे मिनींग चेंज झाले असं उच्चार चेंज झाले असते आणि वार्षिक जे बसता आमच्या जे जाणटे असतात तयारी फूल करता ओके okay. so, okay. कर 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 okay. so, सो तुम्ही याची रिहर्सल बी अशी करता काय तुम्हाला रिहर्सल करता ओके रिहर्सल करता असताना आमकां दाखोवपी आमचे जाणटेले आमचे बसलेले आसता सायडीन ते सुद्दां जायना जाल्यार एकदां ते आमकां दाखयता ना फुडें मागीर आमी कंटिन्यू करता जे आमी भुरगे आसा ओके सो भुरग्यांचो न्हू आतांचे नव्या पिडीचो कसो कितें रिस्पॉन्स आसा म्हाका दिसता ह्या वर्सा जर खरेंच कवर करपाक जाय जाल्यार ह्या वर्सा जागोर करपाक जाय आशिल्लो कित्याक लागून मॅक्झिमम सो समाज मंडळ जो आयो वार्षिक जागोर आमस आय आम्ही प्रत्येक वर्षात मेचा जो फर्स्ट वीक तो शेनवार जो येतो त्या शनिवारात दरम्यान सादरीकरण जातं ओके किती जागोर म्हणजे एक्झेक्ट किऱ्या खात्री करतात आणि त्याची माहिती जागोर म्हणजे पोप जागोर जागरण कारण कसे असा त्यो स्टोरी त्या पात्रांतल्यान लोकांच्या मुखार सादरीकरण जाता त्याचे एक कनेक्शन एक लिंक आसता की एक गेल्या उपरात दुसरं वेगळा दादल्याचे जवंग आसता एक ती स्टोरी आसता ती सगळी दादलो बायल गेल्या उपरांत ती स्टोरी कंप्लीट जाता ओके ह्या जागराक कितल्या वर्सांची परंपरा आहात साधारण महात आता साधारण चाळीस वर्ष झाली मला दिसतं साधारण अशी पिड्यान पिडी पिढी हो जागर परंपरा चलत आसा तशें हांव हा एक्झेक्ट सांगूंक शकना कळत अशी बरेच पहिलीची आमचे दाज असे म्हणू या की जाणटे आमच्या आय युवा पिढीकडे पावलेले असा हे दायज कितकीशींच वर्सां चलत आयिल्लें आसा जागरणात खची खवंगा असतात बीन किती असता मेन म्हटल्यार आमची सुरवात जाता नमन जाता हे आता चालू असं नमन नमन झाले उपरांत सोंग असा या जागरा ती आम्ही ह्या सा जागर सादरेकरण हे करतात सो लोकांचं जे जागर करतात कसं प्रतिसाद असता लोकांचा प्रतिसाद म्हणजे एक असे जागर म्हटलं की नाही पहिलं म्हटलं कलाकार जे असा पण त्यांच्या खोप दो भाव जागरातोबि पण त्याचे तोणी पडली की ना एक आंगार असं काढो येतो की खासियत किरे अशी खासियत म्हटल्या तिथून कसे असा जसं हवे बोलून सांगलं तसे की स्टोरी जो आता पण तो तिथून एक खासियत म्हटल्या जे बायलेचा रोल सुद्धा जो पात्र असा पण ते पात्र जो बायल जाता जो आणि ते बैल जाऊन ते बायलेचे एक्शन काढत बायलेचे तुम्ही म्हणत ते एक मोठे खासियत असे म्हणून येतं आणि खासियत म्हणजे तशी कशी संस्कृती जी आज आमची सनातन संस्कृती असा ह्या जगरातल्या माध्यमातून आमक दिसून येत ही एक मोठी कासियत असा की ही संस्कृती करता लागीं हाडटा ह्या जात्र आतां तुमकां सगळें सगळें लोक पळय पण तुमकां अशें दिसतं एक मोठो एक एक तरी हें आसा त्या खातीर एक त्याासियत अशी आसा की लोकांक एक कडेन हाडटा हें घडोवन हाडपाक लोकांक हें करता एक कडेन हाडून हो जो उत्सव असा पण तो सगळे मनला गेला वर्षातल्या कितले फावट जाता जागोर असो वर्षाचा आमचा जागोर म्हणटा पळय हो जागोर बसता एकटंच जाता कडे वेगवेगळ्या मांचे जागर जाता तो वर्सा एकदांच जाता जो वार्षिक जागोर असा पळय पारंपारिक जागोर आसा तो वर्सा एकदांच जाता तुझे नाव कितें म्हणलें माझे नाव दाकू बाबुरा शुटेकर सो हांव हाच राहते हा केळबई कुटे ह्या या हांव पार्टिसिपेट आसता जागरान एक सादारण आता आमची अशी साठापैकी चाळीस सवा आता आमच्या ह्या सादरीकरण चाळीस जाता ओके आणि कितलो वेळ चलता ते हो जागोर काही म्हटल्या आता सवा दहा साडेदहा सुरू करतात आणि सकाळी हो जागोर चलता स मेरेन चल स मेरेन चलता आणि चल लोक तसेच राहतात सांगायचे म्हटलं काय नंशी टक्के तरी लोक रावता राहतात करून जागोर शेनवारा जाता किंवा आयतारा हे जागरण ಹೋಪಾತಿ ಬರ ಚೆ ಜಾಗ ಶನವಾರಾಗುತ್ತಾ